अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपण चैत्र नवरात्रीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तसेच चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची कोणकोणत्या सेवा कराव्यात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी कुल कुलदेवीला नवस कसं करावं आणि ते नवस कसं फेडावं ते विषयीच ही आज माहिती मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. ह्या वर्षी न नवरात्रीची सुरुवात आणि शेवट दोन्ही रविवारी होत आहे. त्यामुळे मा दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येईल आणि त्याच दिवशी निघेल. हत्तीवर देवीचे आगमन अत्यंत शुभ मानलं जातं, जे चांगले पर्जन्यचक्र, समृद्धी आणि आनंद दर्शवणारे आहे. असे मानले जाते की देवी स्वरूपवर भविष्यातील परिस्थितीवर अंदाज क नेमता येतो, ज्याप्रमाणे निसर्ग, शेती, समाजावर होणारा परिणाम समाविष्ट आहे. नवरात्री देवीची पूजा केल्याने नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. ह्या काळात देवीचे नऊ स्वरूपाची पूजा केली जाते. ज्ञान आणि समृद्धी देते. ह्या वर्षी नवरात्री विशेष फलदायी ठरणार आहे, कारण देवीचे वाहन हत्ती शुभ आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. अशा दोन नवरात्री आहेत, चै चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. चैत्र नवरात्री सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये साजरी होत आहे, तर चैत्र नवरात्रीचे पण तेवढेच महत्त्व आहेत. आपण जर घटस्थापना, उपवास आणि पूजा यासारख्या विधी शारदीय नवरात्रीमध्ये करत आहात, जरीही तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना, उपवास विधी करत नसाल तरीही ह्या सेवा आपल्याला कुलदेवीच्या करायचेच आहेत. हिंदू नववर्षातील सुरुवातीला दर्श द दर्शवते की चैत्र नवरा नवरात्र दोन हजार पंचवीस भक्तिभावाचे मग्न होण्यास आणि देवी दुर्गाचा आशीर्वाद घेण्यास एक शुभ प्रसंग आणि सुव्यवस्थित वेळापत्रक आपण म्हणतो. नवीन वर्षाची सुरुवात ही आई कुलदेवीच्या नवरात्री आशीर्वादानेच होतं. म्हणजे पाडवा, हे पाडवा आपलं तीस तारखेला आहे. तीस तारखेपासूनच नवरात्री पण सुरू होत आहे आणि नवीन मराठी नवीन वर्षाची सुरुवात पण होत आहे. ह्या नवरात्रीमध्ये सप्ताह आहे, नव नवमीचं सप्ताह म्हणजे रामनवमी साजरी केली जाणार आहे.
ह्या न ह्या नवरात्रीमध्ये जसं तुमची विधी आहे तसे प्रकारे विधी तुम्ही करू शकता आणि कुलदेवीची सेवा आपल्याला करायचं आहे ह्या नवरात्रीमध्ये. आणि नवमीच्या दिवशी रामनवमी साजरी केली जाणार आहे. तर अशा प्रकारे हे नवर नवरात्रीमध्ये नऊ दिवस जरी तुम्ही घटस्थापना नसेल, तुम्हा तुम्ही जर अखंड दिवा लावत नसाल किंवा तुम्ही उपवास करत नसाल तरीही पण चालेल. जसं शारदीय नवरात्री म्हणजे ज्या काही आपण मंत्र, स्तोत्र, दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत ते आवर्जून आपण करावा. आणि उपास शक्य असेल तर करू शकता, शक्य नसेल तर काय उपास नाही केला तरी सात्विकपणा राहिलं, ब्रह्मचार्याचे पालन केलं तरीही पण आपल्याला आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्त होतं. म्हणून ह्या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त आई भगवतीचे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा इच्छे ह्या मंत्राचं जप, श्रीसूक्त दररोज सोळा वेळेस, श्रीयंत्रावर कुंकुमार्जन, देवीच्या टाकावर कुंकुमार्जन, त्याचबरोबर ललिता सहस्त्रनाम, सिद्धकुंजिका स्तोत्र यथाशक्ती आपल्याला म्हणायचं आहे. त्याचबरोबर कुलदेवीची उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ. ह्या नवरात्रीमध्ये आपण सगळे घरातल्या सदस्यांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण करावे. असे केल्याने आपल्या कुलदेवीची सेवा घडते, कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. त्याचबरोबर आपल्या काही मनोकामना आहेत ते खूप काही सेवा केली, सगळं काही आपण व्रत केले, वैकल्य केले तरीही आपल्या मनासारखं काही घडत नाही, आपल्या समस्या काही सुटत नाही. तर अशा वेळेस कुलदेवीला आपण नवस करून करू शकता आणि त्या नवसा नवसाची आपल्या इच्छा पूर्ण झाली तर नवसाची परतफेडसुद्धा तुम्ही करू शकता. आता नवस करण्यासाठी आपल्याला काय ला लागणार आहे, नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीला नवस तुम्ही करू शकता. एक रुपयाचं नाणं लागणार आहे, थोड्याशा अक्षदा लागणार आहे, एक सुपारी लागणार आहे आणि ते त्या सुपारीमध्ये थोडेसे हळदी कुंकू टाकायचं आहे, एक इलायची, एक लवंग टाकून एक लाल कपड्यामध्ये तिची पोटली तयार करून घ्यायची आहे. आणि आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि कुलदेवीसमोर बसायचं आहे. कुलदेवीचं मंत्र, बीज मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं सोळा वेळेस मंत्र म्हणायचं आहे. ती पोटली उजव्या हातातच घ्यायची आहे. कुलदेवीला म्हणायचं आहे, हे कुलदेवी माता, तुमच्या घरातल्या ज्या काही समस्या आहेत ते सांगू शकता. उदाहरणार्थ तुमच्या मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येत आहे तर हे कुलदेवी माता, माझ्या मुलांच्या जीवनामध्ये त्यांचं योग्य जोडीदार भेटावं आणि त्याचं लवकरात लवकर जोडीदार भेटून विवाह व्हावं, लग्न व्हावं आणि त्याचं जीवन सुखाने, समृद्धी, आनंदाने भरून घ्यावं म्हणून आज मी तुला नवस करत आहे. तर मी आज माझी इच्छा पूर्ण झाली तर मी तुझ्या मूळ पीठावर, मुख्य पीठावर येईन, मंदिरात येईन, तुझी तुझं मान सन्मान करेन. म्हणजे मान सन्मान म्हणजे देवीची ओटी भरणं, देवीला खेळणं पाळणा, विड्याचे पानं, गजरा, खण, नारळ आणि न ह्या सगळ्या वस्तू नेऊन, नैवेद्य नेऊन आई देवीचं, कुलदेवीचं मान सन्मान करून यायचं आहे. असं नवस बोलून ती पोटली ते आई कुलदेवीसमोरच ठेवायची आहे आणि आपली मनोकामना पूर्ण झाली तर ती पोटली कुलदेवीच्या गल्ल्यात अर्पण करून आई भगवतीचं मान सन्मान करून यायचं आहे. असं केल्याने सुद्धा आपल्या मनोकामना पूर्ण होतात. जर लग्नाविषयी तुम्हाला समस्या असेल तर लग्नाविषयी बोलू शकता किंवा तुमच्या अजून काही दुसऱ्या अडचणी असेल तर त्याच्याविषयी तुम्ही आपल्या समस्यासाठी नवस तुम्ही बोलू शकता. आणि हे नवस एक वर्षाच्या आतमध्ये आपल्याला फेडायचं आहे. आपली इच्छा पूर्ण झाली तरीही फेडा आणि नाही झाली तरीही फेडा. असं नाही की आपले कार्य पूर्ण झाले तर काही कार्य व्हायला वेळ लागतं, काही कार्य व्हायला लवकर होतात. तर ल झालं तर लगेच फेडा, नाही झालं तरी तुम्ही वर्षाच्या आत हे व नवस तुम्ही फेडू शकता. जरी नवस करून आपण ते नवस नाही फेडला तर आपल्याला त्याचे दोष लागतात. जसं आपण म्हणतो की आपलं जर जीवन जिंकलं, काही खेळा हे जीवन हे खेळ आहे, हारलो तरीही तुझं, जिंकलो तरीही तसंच, तीच भावना ठेवायची आहे. आणि कुलदेवीला म्हणायचं आहे, हे कुलदेवी माता, तुझ्या आशीर्वादाने सगळं हे जीवन चा चांगलं चाललेलं आहे आणि मी हारले तरी मी तुझीच आहे, जिंकले तरी तुझीच आहे. मी तुला नवस बोलले, मी तुझ्या दरी दारी येणार म्हणून म्हटले होते, मी तुझी हे नवस पूर्ण करत आहे, अशीच माझ्याकडनं तू सेवा करून घ्या. आणि हळूहळू आपले काम पूर्ण होताच कुलदेवीच आहे आपल्या कुलाची सांभाळणारी, आपल्या कुलाचं रक्षण करणारी. आपल्याला काय हवं आहे, काय नको आहे हे कुलदेवीलाच माहिती असतं. म्हणून आपण आपल्या कुलदेवीला कधीही विसरायचं नसतं. तर अशा प्रकारे आपण कुलदेवीला नवस करून आपली इच्छा पूर्ण झाल्यावर असं नवस आपण फेडू शकता. तर ही कुलदेवीविषयी नवसाविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, एक लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. म्हणजे ज्यांना कुलदेवीविषयी नवस कसं बोलावं त्यांची पण इच्छा पूर्ण होईल. धन्यवाद. शुभ दिवस जावो.